ठाण्यामध्ये कोकणी खाद्यपदार्थांसह आगरी, कोळी, खानदेशी अशा सर्वच प्रकारच्या वेगवेगळ्या चवींच्या मांसाहारी आणि शाकाहारी पदार्थाची चव ठाणेकरांना चाखता यावी यासाठी ठाण्यात मालवणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. ठाणेकरांनी गेली 26 वर्ष उचलून धरलेल्या या मालवणी महोत्सवात खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागवली जात आहे. तेव्हा 10 दिवस नागरिकांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच आहे, असं प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजित आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे 10 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत मालवणी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. शुक्रवारी 10 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास अग्निहोत्र होम करण्यात आल्यानंतर ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचं उद्घाटन संपन्न झालं.